तर नमस्कार मित्रांनो, माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घृष्णेश्वर मंदिराविषयीचा संपूर्ण इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन मंदिर आहे. वेरूळपासून अवघ्या दीड किलोमीटरवर असलेले घृष्णेश्वर हे शंकर मंदिर भारतातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. संभाजीनगरपासून हे मंदिर बेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच बारा ज्योतिर्लिंगापैकी हे शेवटचे jyotirlinga आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या मंदिराचा उल्लेख दिसून येतो. या मंदिराचे बांधकाम लाल दगडामध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय आहे. या मंदिराला सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. तर आता आपण मंदिराच्या एंट्री पॉईंट पाशी पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता की मंदिरात जायच्या पहिले प्रत्येक पुरुषाला स्वतःचे शर्ट काढून आत जावे लागते. याचे कारण प्राचीन काळी शर्ट घालणे हा दिखाऊपणा मानला जात असे. या समजुतीमुळे मंदिरामध्ये संपत्तीचे प्रतीक असलेल्या शर्टवर बंदी घालण्यात आली. ही परंपरा अजूनही काही मंदिरांमध्ये आहे, जी भक्तांना पाळावी लागते. या मंदिराच्या आतमध्ये एक महादेवाची पिंड आहे. मित्रांनो, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची कथा. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची कहाणी पती पत्नी जोडप्या सुधर्मा आणि सुधा यांच्या कथेपासून सुरू होते. दोघेही त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदी होते, परंतु ते बालसुखापासून वंचित होते आणि हे सिद्ध झाले की सुदेहा कधीही आई होऊ शकत नाही. म्हणून सुदेहाने तिचा पती सुधर्मा हिची धाकटी बहीण घुष्मासोबत लग्न केले. वेळ गेला आणि घुष्माच्या गर्विष्ठतेपासून एक सुंदर मुलाचा जन्म झाला. पण हळूहळू तिच्या हातातून तिचा पती, प्रेम, घर आणि आदर जात असल्याचे पाहून सुधाच्या मनात ईर्ष्येची बीज फुटू लागली आणि एके दिवशी संधी पाहून तिने मुलाची हत्या केली आणि त्याच तळ्यामध्ये त्याचे शरीर त्या तलावात दफन केले, ज्यात घुष्मा शिवलिंगाचे विसर्जन करत होती. सुधर्माची दुसरी पत्नी घुष्माजी भगवान शिवची भक्त होती. ती दररोज सकाळी उठून एकशे एक शिवलिंगे बनवून पूजन करायची आणि नंतर तलावामध्ये विसर्जन करायची. मुलाची बातमी ऐकून चहू बाजूने आक्रोश झाला, पण दररोज प्रमाणेच घुष्माही शिवलिंग बनवून शांत मनाने भगवान शिवाची पूजा करत होती. आणि जेव्हा ती तलावात शिवलिंगाचे विसर्जन करायला निघाली तेव्हा तिचा मुलगा जिवंत बाहेर आला.
आणि त्याच वेळी भगवान शिव सुद्धा घुष्माला दिसले. भोलेनाथ सुद्धाच्या या कृतीवर रागवले आणि तिला शिक्षा आणि घुष्माला वरदान देऊ इच्छित होते, पण घुष्माने सुधेला क्षमा करावी अशी विनवणी केली आणि भगवान शंकरांना लोकांच्या कल्याणासाठी येथे राहण्याची प्रार्थना केली. घुष्माची विनंती मान्य करून भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपाने येथेच राहू लागले आणि हे स्थान जगभरात घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले. तसेच मंदिराच्या आवारात तुम्हाला हा त्रिशूल सुद्धा पाहावयास मिळतो. घृष्णेश्वर मंदिराची वास्तुकला काही अशा पद्धतीने आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात पारंपरिक दक्षिण भारतीय वस्तू पाहता येते. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसरात अंतर्गत कक्ष आणि गर्भगृह आहे. या मंदिराचे बांधकाम चार हजार चारशे चौरस फूट क्षेत्रावर पसरलेले आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसरामध्ये पाच स्तरीय उंच शिखर आणि अनेक खांब आहेत, जे पौराणिक गुंतागुंतीच्या कोरीव कामाच्या स्वरूपात बांधलेले आहेत. मंदिराच्या आवारात बांधलेल्या लाल दगडी भिंती मुख्यतः भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे दहा अवतार दर्शवितात. गर्भगृहात पूर्वेकडे शिवलिंग असून तेथे नंदीश्वराची मूर्तीही दिसून येते व या झाडाच्या खालीच महादेवाचे एक पिंड सुद्धा बघायला मिळते. वेरूळ गावातील यलगंगा नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराच्या सोळाव्या शतकात पहिल्यांदा जीर्णोद्धार केला होता. सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर इसवी सन सतराशे तीस मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा परत एकदा जीर्णोद्धार केला. हे जे नख बघत आहे मित्रांनो तुम्ही, हे वाघाचं नख आहे. व या घृष्णेश्वर मंदिराच्या बाजूलाच संकल्पित समाधी मंदिर सुद्धा आहे.
हे आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर. मंदिराचा दरवाजा इतका छोटा आहे की प्रत्येक भक्तांना येथून वाकून जावे लागते. या कारणामुळे औरंगजेब या मंदिरात एकदाही आला नव्हता.